नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर आणि या ठिकाणी उत्तराखंड हल्द्वानी या ठिकाणचे बाहेर राज्यातील कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण या ठिकाणी बघू शकता एकूण कांदा लिलावामध्ये चाळीस नगांची आवक झालेली आहे. तर उन्हाळा कांद्यासाठी चाळीस नग, तर चाळीस नगामधून कांदा आवक अंदाजे आठ हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे एकवीस आणि सरासरी पंधराशे एकसष्ट रुपयापर्यंतचे मार्केट आज निघाले आहे. कालच्या तुलनेने कांद्याच्या भावात थोडी सुधारणा एकंदरीत म्हणू शकतो, आवकेत घट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस कांदा गाड्यांची एकशे पंच्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत कालच्या तुलनेने थोडी वाढ आहे, परंतु भावात काय नवीन बदल होतो बघण्याजोगा असणार आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती हल्द्वानी मंडी उत्तराखंड डिस्ट्रिक्ट नैनिताल या ठिकाणचे कांदा बाजारभाव बघितलं तर नाशिक इंदोरच्या सुपर कांद्याला एकोणीसशे रुपयाचा बाजारभाव त्या ठिकाणी हल्द्वानीच्या मंडीला भेटत आहे. इंदोरच्या ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याला सतराशे, इंदोरच्या मीडियम कांद्याला चौदाशे, नाशिकच्या सुपर प्याज कांद्याला दोन हजार, नाशिक ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा सतराशे, नाशिक या ठिकाणी मीडियम कांदा पंधराशे, पुणे सुपर कांदा दोन हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी विकतो आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राच्या कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार रुपयाचे जास्तीचे सुपर क्वालिटीचा कांदा भेटतो आहे आणि मीडियम कांद्याला सतराशे, सोळाशे, पंधराशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा सतराशे. तर हे होते लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील. यानंतरच्या म्हणजे सोलापूर नाशिक जिल्ह्यातील येवला देवा सटाणा मनमाड चांदूर कृषी बाजार समिती पिंपळगाव बसवंत संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. तोपर्यंत इथे थांबतोय. जय महाराष्ट्र, धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.